नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मलकापूर प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी A I M I M Buldhana जिल्हा अध्यक्ष दानिश शेख यांनी दिले कार्यकारी अभियंता यांना निवेदन न सांगता होणारे भरनियमन तत्काळ थांबविण्यात यावे. A I M I M Buldhana जिल्हा अध्यक्ष दानिश शेख यांनी कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, मलकापूर यांना लेखी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की मागील दहा दिवसापासून मेंटेनन्सच्या नावाखाली कोणतीही पूर्वसूचना न देता मलकापूर शहरातील लाजलेले भारनियमन तत्काळ बंद करण्यात यावे, जेणेकरून लहान मुलांना आणि वयस्कर लोकांना पावसाचे पाणी पडल्यामुळे व उन्हामुळे उखळा निर्माण होत आहेत, त्यामुळे लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहेत. तसेच व्यापारी वर्गाला कोणती पूर्वसूचना न देता दूध, बेकरी पदार्थ विकणाऱ्यांना मोठ्या प्रमाणावर नुकसानाचा भुर्दंड सहन करावा लागत आहेत. हे भरणीयमन तात्काळ थांबविण्यात यावे व मेंटेनन्सच्या नावाखाली सुरू असलेल्या मन जर करायचे असेल तर किमान एक दिवस अगोदर धुंडीद्वारे लोकांना कळविण्यात याने, जेणेकरून लोकांचे आर्थिक नुकसान होणार नाहीत. माझ्या मागणीची आज कार्यकारी अभियंता व उपकार्यकारी अभियंता यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे.
गिरने से और भाप पैदा होगी, बच्चों को और वयस्कर लोगों को तकलीफ हो रही है ज़रा. मेंटेनेंस हो गया, जब भी फोन लगा तो मेंटेनेंस झाड़ की दाल काट रही है, काट रही है, वो काट रही है.